पाऊस बघा किती झालेला आहे रात्री. या वावरांमध्ये सगळं पाणी पाणी. हे बघा. हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आज कानाकडे जायचं आमचं ठरलेलं होतं, पण पावसामुळे ते कॅन्सल झालेलं आहे, कारण इतका पाऊस झालेला आहे की पुढं नदीला पाणी असू शकतं, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलेलं आहे. बघू जर दुपारी पाऊस कमी झाला तर जाऊ, नाहीतर आम्ही सकाळी 8 वाजताच निघणार होतो इथून. पण आता घरीच स्वयंपाक करतोय आम्ही आणि कानाला फोन चालू आहे आता. आज कानाचे काका इतके लवकर आंघोळ बिंघोळ करून एकदम गुड बॉय, एकदम गुड बॉय सारखे.
कानाकडे जायचं होतं राव, पण काय रस्ता बंद आहे, नदीला पाणी आहे, काय करणार आहे?
<laughs> हा ना,
कानाचा आणि माझा संपर्क तुटला माहिती आहे का? <laughs> पावसामुळे आमचा संपर्क तुटलाय.
पावसामुळे कानाचा आणि आमचा संपर्क तुटलेला आहे. <laughs>
मस्त आज घरातच एन्जॉय करावं लागेल त्याच्यामुळे.
हो.
त्याच्यामुळे नवीन नवीन गोष्टी खायची इच्छा पण होऊ शकते,
नाही, इच्छा नाही उड्या मारायच्या घरात, काहीच करायचं नाही.
खाण्याची इच्छा होऊ शकते ना. ते म्हणताय ना, रिकामा असल्यावर जास्त खाऊशी वाटतं ना, त्याच्यामुळे.
रात्री आम्ही कमी जेवलोय, आम्हाला सकाळी सकाळी भूक लागली आज. यांनी तर ब्रश करायच्या आधी 2 केळ खाल्ले उठल्या उठले.
भूक लागली होती लई.
मला पण भूक लागली.
मग खाय ना.
आता पोहे करते ना, असलं काही नाही खात मी, डायरेक्ट पोहे करते.
लवकर शेंगदाणे थोडे जास्त टाक, थोडे जास्त तळ शेंगदाणे आणि सेपरेट काढून ठेवते, वरून टाक, म्हणजे माझ्यासाठी सेपरेट ठेवते.
ओले पोहे, ओले ओले पोहे का नका नका,
हां, त्याच्यामध्ये थोडेसे काजू पण टाक. पोहे बनवू ना मस्त. कांदे कांदे टाकायचे त्याच्यावर, परत त्याच्यानंतर काजू टाकायचे, बदाम टाकायचे, त्याच्यानंतर काय टाकायचं अजून काय म्हणून केले मग लागतील आंबा लागेल.
रिच नाही, गरीबाचेच पोहे चांगले लागत, रिच पोहे नाही चांगले लागत. मनुके टाकायचे नाही टाकून रिच काय ना म्हणते.
नको नको नको, म्हणून केलं नको, काजू टाक.
आत्याला जाऊन म्हणा बरं काजू टाक. झालं, मी आत्याला सांगते. आत्या पोहेत काजू टाकायचे, पोहेत का
कोण आहे, कोण आहे तो? कानपटात कोण सांगितलं?
काही बी. त्याला मूठभर कसे खाणे.
काही काही रेसिपी बिघडू नको. गप खायचं तर काय नाही तर जायचं तसं.
रिच पोहे खायचे म्हणलं, म्हणलं गरीबाचेच पोहे चांगले राहते.
शेंगदाणे टाक मूठभर.
म्हणलं त्या कानपटात दे नाही. काही पण नको सांगू त्यांना, त्यांच्या पद्धतीने.
नको रे, कान फटत दिलं खाताना घ्यायची.
कानाला भेटायला जायच्या तयारीत होतो आम्ही सगळे, आता सगळे इथं बसले.
पावसात.
कानाचा आमचा संपर्क तुटला.
कानाचा आणि आमचा संपर्कच तुटला
एक पोरगं तर गपचूप बसलं.
कोपऱ्यात.
हा, उठून लय लवकर आलं, उठून लय लवकर आलं कानात.
मला जाव वाटते. बंद आहे रस्ता.
पाहिलं का?
आबा मोकार पाऊस चालू झालाय नुसता परत.
ढगफुटी सारखं चालू झाला ना आता.
दोन्ही गाड्या धुवून काढलेल्या आहे. तिकडे गणू दादा पाऊस दाखवतोय छत्री घेऊन. कुठे गेला तू गणभाऊ? कुठे गेला? नाना इकडे आंघोळ करतोय गार पाण्याने.
कोण दादा कुठे गेला?
पावसाच्या पाण्याने आंघोळ झाली.
पावसात आंघोळ करून आला का?
हा ये
कोण दिवस आणली पळाखाली अजून.
आज पाणी आम्ही तापवलं.
गणू दादा छत्री घेऊन पाऊस दाखवत होता.
ते म्हणजे नाना पन्हाळ्याखाली आंघोळ करायला म्हणलं, तुम्ही गॅस संपून टाकला आंघोळ करून गरम पाणी.
पन्हाळा खालीच करायचे ना तुम्ही.
हा.
बाबा तुम्ही असे पाऊस पाहिलेले का?
लय वखत, लय वखत जास्त.
याच्यापेक्षा जास्त?
नारळातून पाणी येत आहे.
नारळातून पाणी येतंय असं म्हणती.
एवढा पाऊस मी कधीच नाही पाहिला. कधीच पहिल्यांदाच पाहिला हा एवढा. सकाळी मी उठले ना तेव्हा ते वावरात एवढं पाणी नव्हतं, म्हणजे असं जे सर आहे ना असं भरलेलं होतं. आता पूर्ण ते भरलेलं दिसू राहिलं. मी तर 6 वाजता पाहिलं.
कांदे लावून उपयोग नाही का रे, खर्च केला लोकांनी एवढं.
शेतकऱ्यांचं किती वाईट अवस्था.
शेतकऱ्याचं लय अवघड आहे. एवढे 14,000 रुपये एकरानं कांदे लावले. हा रोप रोप एवढे मला मागायचे लावून दिले आणि झाले मोकळे. आता काय, आता बरं पाऊस उघडून गेलो, रोप नाही लावायला, किती अवघड आहे.
आणि मका वगैरे
एक तर भाव नाही देते सरकार तर कांद्याला.
हा ना. आणि आम्ही रिच पोहे बनवते.
हा, काजू बदामाचे काही वाटायला पाहिजे. एवढा पाऊस आला, लोकांच्या तोंडचं पाणी पळालं, इकडं काजू टाकून पोहे खायचे.
ते काय चांगलं खायचं.
हात लावायचा ना त्याला,
कांदे लावायचे होते आज.
वर असा आबाळाला हात लावायचा ना.
पारायण किती वाजता केलं माहिती का? 4 वाजता उठले वाचून.
मला माहिती होतं कानाकडे लवकर जायचंय सकाळी, म्हणलं आज रात्री काय झोप नाही.
श्रुती श्रुती खाली असं पारायण वाचून मोकळी.
<laughs> व्ह्यू पोह्यांचा आता खरा.
चांगलं झालं.
मम्मीला मस्त बसेल पण
पहिल्या अशाच बसायच्या जेवायला
मग नंतरच्या बाया का म्हणून बसा ना तशा.
पहिलं. आता काय फॅशन निघाली मांडी घालून बसायची.
<laughs>
पहिलं सांगतो ना टाबर बसायच्या एवढं पोटभर जेवायला राहत नव्हतं. नंतर माणसांचं खाऊन झाल्यानंतर बायांना एवढं राहत नव्हतं. असं बसलं म्हणजे पोट दाबायचं, मग कमी जेवण जायचं, म्हणून त्या बाया तसं बसायचं.
कमी जेवण जात असं.
पण आता काय फॅशन निघली, आता पोटभर
हे मी कुठेतरी ऐकलेलं आहे.
आता भरपूर खायला पण मांड्या घालून खाऊन घ्यायचं.
भेटत.
आता या ब्लॉगला टायटल दे, सासू सुनेचं झालं भांडण.
तवा बिवा डोक्यात हात.
हे बघा सोना मोना इथं पाणी काढते कारण त्यांच्या वावरात लय पाणी झालंय.
लय पाणी झालं.
सोयाबीन पाण्यात गेली ना बाई.
सोन्याची सारी सोयाबीन पाणी ते.
त्यांनी सोयाबीन सोंगलेली, ती इथं झाकलेली, सगळं पाणी पाणी झालं. किती पाणी, जिकडं पहा तिकडं पाणीच पाणी. तिकडं बघा त्या वावरात सुद्धा दिसते आणि आमच्या मकामध्ये पण पाणी. इतका पाऊस झालाय ना त्याला काही माप नाही ना, अजून पण चालूच आहे. आता किती वेळ चालतो काही सांगता येत नाही. कानाला भेटायला जायचं होतं पण नेमकी घारीचा आणि डाऊटचा जो रस्ता आहे तिथं पूल आहे, तर त्या पुलावर पूर्ण पाणी असतं. एवढ्या पावसात तर लय असणार. बघा इथं पण पहा कसं पाणी वाहत आहे.
भाई इतनी बारिश हो गई है, ये काय म्हणते त्याला, खोड वाहून आलेले डायरेक्ट. बहुत तेज बहाव है पाणी का. का पुढं अरे जाऊ द्या ना पुढं.
पूर्ण रस्त्याचं नुकसान झालंय.
हा ना, घाबरले घाबरले थोडे,
घाबरले डोईकून खातला तो रस्ता बर का.
दोन्ही बाजून खासला. लय पाऊस झाला ना हो. हे पाहिलं का, इथं क्रिकेट खेळायचो आम्ही.
हा ग्राउंड होत.
हे ग्राउंड वर तर खोड होऊन आले सगळे, डायरेक्ट बंद आहे रस्ता. हे पाहिलं का पाणी किती वाढलेलं आहे, पाहिलं का त्या बंधाऱ्यात? त्या दिवशी आम्ही फिरायला आलतो ना इथं, त्या बंधाऱ्याचं पाणी तुफान पाणी, तुफान डायरेक्ट. असं पाणी मी कधीच पाहिलं नाही आतापर्यंत इथं. हे इथं आमचं शेजारी रान आहे, एवढ्यात आम्ही हिंडत होतो, कधी खड्ड्यात पाणी नव्हतं राहत. त्या दिवशी इथंच फिरायला आलतो ना, याच्यावरून चालत होतो मी, मीन श्रुती आलो होतो ना इथं. स्पीड पा पाण्याचा स्पीड आणि आवाज बघ असा येतोय. एवढा पाऊस कधीच पाहिला नाही, एवढं पाणी मी कधीच पाहिलं नाही. जेव्हा पण पाऊस झाला ना तेव्हा कधी आम्ही बाहेर आलोच नाही पाणी पाहायला. आज आलोय लय पाणी, आणि तरी आम्ही लेट झालो एक तासभर बाहेर यायला, कारण पाऊस चालू होता म्हणून. आम्हाला बाकीचे म्हणत होते तुम्ही लेट झाले, सगळं जास्त पाणी तर वाहून गेलं म्हणे आधी.
अवकाळा आता या रस्त्यावर जायला डायरेक्ट लॉक झालं,
हे बघा, हा ना, जातच नाही येणार त्यांच्याकडे घरी.
जाऊच शकत नाही.
त्या पुढं नका जाऊ.
या घरांकडे जाण्याचा रस्ता बंद झाला डायरेक्ट. हे दोघायला लय मजा येऊ राहिली हा पुढे जायला पाहायला.
कसं आहे पाणी?
मोक्कार पाऊस आहे मोक्कार. ब्लॉक काढून आणेल तुला देतो एडिट करून.
द्या ना.
एवढं पाणी मी कधीच पाहिलं नाही.
बरं झालं गेले होते पाणी पाहायला. चला भूक लागली आता जेवायचे.
तरी बाकीचे म्हणत होते तुम्ही लय लेट आले, तुम्ही लय लेट आले.
गेलं का म्हणा काही पाणी मग?
मग आम्ही गेलो तेव्हा जास्त होतं, आलो तेव्हा एकदम कमी व्हायला होतं.
हां का. चला माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला चक्कीच्या भाकरी बनवायच्या आहे. म्हणजे सकाळची चक्की होती तर ती भरपूर होती, मग ते चक्कीचे थालीपीठ बनवते आणि मसाले भात बनवते. आणि आत्यांसाठी बघ अजून काय ठरतं. आणि पाऊस तर अजून पण चालूच आहे, बारीक बारीक. उपवासावाले बिगर उपवासावाले.
भाकरी डायरेक्ट जगात भारी.
माझा व्हिडिओ कॉल चालू आहे.
असं नाही पॅन्ट घालून त्याला कळतच नाही काही, त्याला कळतच आपरी घाल, आपरी घालून चालेल.
ड्रिफ्ट गाडी टाकते. 12,000 मधले कमीत कमी 20,000 जाऊच लागते.
एक पोरग मार खातय रे,
किती इन्कम जायला असेल आपण डावचाला जायला
त्याच्यावर मी लांब पॅन्ट घालायची की त्याला आपरा शर्ट, आपली लांब पॅन्टीला काय होतं, हे काय बसत होते.
नको नको का?
मार खाल्ला एका पोरानं लय.
एवढं एवढं काय होतं, चांगलं मारायचं ना.
ते इकडे रे गेलं ते आता.